नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की स्थानिक स्वराज्य निवडणुका जिंकण्यासाठी उमेदवारांनी काय करायचं आहे आणि उमेदवारांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. कारण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला उमेदवार हा जिंकला पाहिजे, त्याला यश मिळालं पाहिजे. तर त्यासाठी उमेदवारांनी काय करणं आवश्यक आहे? प्रॅक्टिकल दृष्ट्या आपण बघायला गेलं तर समाजसेवा या गोष्टी सगळ्या म्हणजे समाजसेवा करण्याची आवड या गोष्टी त्याच्यामध्ये येतातच. त्याच्याबरोबर आध्यात्मिकदृष्ट्या, ज्योतिषशास्त्रदृष्ट्या काय केल्यावरती निवडणुकांमध्ये यश मिळू शकतं हे आपण बघायचं आहे. नो डाऊट त्यांची कुंडलींचा अभ्यास आपल्याला करावाच लागतो, परंतु ढोबळमानाने काही गोष्टी मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. जर उमेदवारांच्या कुंडलीमध्ये गुरु जर बिघडला असेल तर काय करावं लागेल? म्हणजे लोकांशी संपर्क हा जास्तीत जास्त वाढवला पाहिजे आणि गुरुच्या संबंधामध्ये पुष्कराज वापरला, ग्रहासंबंधामध्ये पुष्कराज त्यांनी वापरला पाहिजे. साधारण आता सध्या निवडणुका येणार आहेत स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या, तर किमान जवळ जर दत्त मंदिर कोणता असेल तर जरूर किमान रोजच्या रोज दर्शन दत्त महाराजांचं घ्यायला पाहिजे. रवी हा अत्यंत महत्त्वाचा असा हा ग्रह राजकारणासाठी आहे. जर मेष राशीचा जर रवी तुमच्या कुंडलीमध्ये असेल तर नक्की निवडून येण्याचे चान्सेस असतात. ते चान्सेस वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर रोजच्या रोज गायत्री मंत्र म्हणणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि सूर्य उपासना करणे अत्यंत गरजेचं आहे. किमान आपल्याला सध्या या ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींचा प्रभाव आपण जास्तीत जास्त करायचा आहे. त्यांची उपासना जास्तीत जास्त केली की आपल्याला त्यावेळेला त्या गोष्टींमध्ये यश मिळतं. मंगळ म्हणजे धाडस देणारा असा हा ग्रह आहे, लढवय्या असतो, म्हणजे जे बंडखोर करू शकतात असेच राजकारणामध्ये उभारू शकतात. म्हणजे ज्यांना शत्रुत्व लोकांशी घ्यायचं धाडस असतं हेच राजकारणामध्ये येऊ शकतात आणि त्यासाठी मंगळ ग्रह हा उत्तम असावा लागतो. जर मंगळ ग्रह तुमच्या कुंडलीत जर बिघडला असेल तर किमान सध्याच्या काळामध्ये अष्टविनायक यात्रा जर एकदा तुम्ही करून घेतली आणि घरामध्ये जर गणेश उपासना म्हणजे रोजच्या रोज गणपती दर्शन घेणं, रोज गणपती अथर्व शीर्ष व संकटनाशन स्तोत्र म्हणणं व ऐकणे हे अत्यंत गरजेचं आहे.
ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये असा जर जप लावला तर गणपतीचं स्तोत्र लावलं तर नक्कीच अशा लोकांना त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो आणि सर्व विघ्ने दूर होऊ शकतात. राहू आणि केतू, जर तुमच्या कुंडलीमध्ये केंद्रामध्ये राहू केतू असतील, जर राहू केतू तुमच्या कुंडली बिघडले असतील तर तुम्हाला रोजच्या रोज रामरक्षा ऐकावी लागेल. रोज श्रीराम जय राम जय जय रामचा जप तुम्हाला करावा लागेल आणि ऐकावा लागेल. घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये एखादं मशीन श्रीराम जय राम जय जय रामचं तुम्ही कायमस्वरूपी लावून ठेवू शकता. याचा नक्कीच उमेदवारांना फायदा झाल्याशिवाय राहत नाही. बुधग्रह हा वाणीचा ग्रह आहे, भाषण देणारा असा ग्रह आहे आणि जर बुधग्रह जर तुमच्या कुंडलीमध्ये चांगला असेल तर तुम्ही वक्तृत्व शैली तुमची ही उत्तम असू शकते. त्यासाठी तुम्ही पांडुरंगाची उपासना करणं आवश्यक आहे. विष्णूची उपासना करणं गरजेचं आहे. जवळ जर पांडुरंगाचं म्हणजे पंढरपूर जवळ असेल तर तुम्ही पंढरपूरला जाऊन येऊ शकता. विष्णूचं मंदिर जर जवळ असेल तर तुम्ही नक्कीच त्याचं दर्शन घेऊ शकता. शनीसारखा ग्रह जर तुमच्या कुंडलीत चांगला असेल तर तुम्हाला राजकारणामध्ये यश मिळू शकतं, कारण शनी ग्रह हा चिकाटी देणारा असा हा ग्रह आहे. एखाद्या वेळेला जर राजकारणामध्ये अपयश आलं, निवडणुकीमध्ये अपयश आलं तर ते राजकारण न सोडून देण्याची जी इच्छा आहे, मनशक्ती आहे, ती हा शनी तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे जर तुमच्या कुंडलीमध्ये जर ग्रह चांगले असतील तर तुमच्यामध्ये ती सुप्त इच्छा जागृत होते. जर बिघडले असतील तर मात्र ते ग्रह तुम्हाला निगेटिव्हिटीकडे घेऊन जातात. कार्यकर्त्यांना सुद्धा जर वाटत असेल की आपला उमेदवार निवडून यावा तर त्यांनी सुद्धा संपर्क साधायला हरकत नाही. कार्यकर्त्यांची जन्म व जन्मतारीख जर आपल्याला मिळाली तर आपण यामध्ये नक्कीच उपाय त्यांना सांगू शकतो आणि नक्कीच त्यांना याच्यामध्ये यश मिळण्याची आपण किमान चान्सेस वाढवू शकतो. याच्यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही आहे. फक्त कुंडलीमध्ये बिघडलेला ग्रह जर आपण दुरुस्त केला तर तो म्हणजे आपल्या परीक्षेमध्ये कसं असतं की जर आपल्याला न येणाऱ्या टॉपिकचा जर आपण अभ्यास केला तर ती व्यक्ती पास होऊ शकते. असंच हे ज्योतिषशास्त्रामध्ये आहे. कुंडलीमध्ये बिघडलेला ग्रह जर आपण चांगल्या पद्धतीनं जर त्याची उपासना केली तर नक्कीच आपल्याला सर्व दृष्टिकोनातून यश मिळू शकते. आणि हा विषय सुद्धा मी निवडण्याचं कारण असं आहे, कारण सध्या ज्या 2025-26 मध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका येत आहेत, बरेच जण मागच्या लोकसभेला सुद्धा बऱ्याच उमेदवारांनी फोन करून संपर्क साधून आपल्याकडून कुंडली काढून घेतलेली होती आणि त्यामध्ये त्यांना यश सुद्धा संपादन झालं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि काहीही शंका असू दे तर या आपला फोन नंबर आहे या ठिकाणी 9822119472 या नंबरशी संपर्क साधायचा आहे आणि हा आपला WhatsApp number आहे. नक्कीच तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करू. नमस्कार.